काय होतं बऱ्याच वेळेला की व्यसनाधीन व्यक्तीला व्यसन थांबवायचं आहे अशी त्याची वैयक्तिक इच्छा ही त्यातली फार महत्वाची गोष्ट असते. बऱ्याच वेळेला त्याचं तो जर ठरवत असेल कदाचित तरी सुद्धा काय होऊन बसतं, आपण अनेक एपिसोड्स असे आतापर्यंत केले याच्यावरती की हा आजार काय आहे आणि त्याचे नेमके कशा प्रकारे त्याचे परिणाम होत असतात या विषयावरती आपण बऱ्याच एपिसोड्समध्ये आता बोललेलो आहोत.
परिणाम काय?
इच्छा जरी मनात असली त्या माणसाच्या तरी पटकन दारू थांबवणं हे सोपी गोष्ट नसते, कारण आता आपल्याला माहिती आहे की ती थांबवली की विड्रॉल्सला सुरुवात होते.
अगदी.
आता ही सायकल तोडणं ही त्यातली फार महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे मगाशी तू म्हणलंस तसं की हॉस्पिटलाइज का व्हायचंय नाही तरी, तर ती सायकल तोडायची आहे आणि ती सायकल तोडण्यासाठी म्हणून त्याला डिटॉक्सिफिकेशन करण्याची गरज आहे. पर्याय जर दिसायला लागले त्या सगळ्यामधून की डिटॉक्सिफिकेशन करायचं आहे, सायकियाट्रिस्टकडे जायचं आहे, मग rehabilitation एकंदरीत पुढचं सगळं करण्यासाठी म्हणून काही प्रयत्न करायचे आहेत, एकंदरीतच स्टॅबिलायझेशन तयार करायचं आहे सर्व बाबतीमध्ये.
असंही दिसतं बघ आपल्याला की rehabilitation centre आणि तिथे जाणं हा सगळ्यात शेवटचा पर्याय लोक निवडताना आपण पाहतो, कारण आधी सर्व गोष्टी करून बघितलेल्या असतात आणि मग ते rehabilitation सेंटरमध्ये येतात आणि मग तिथले उपचार, तिथलं हे हे सगळं प्रत्येक रिहॅबनुसार ते कदाचित वेगवेगळं असू शकतं.
बरोबर.
पण जसं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे व्यसनापासून किंवा अंमली पदार्थांपासून लांब राहणं आणि कंट्रोल सिच्युएशनमध्ये राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते रिहॅबशिवाय कुठे होताना आपल्याला दिसत नाही.
बरोबर. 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 खरंय, खरंय.